भारत vs Pakistan झालेली अतिशय जबरदस्त मॅच म्हणावं लागेल. या फायनलमध्ये आशिया कपाच्या भारताने पाकिस्तानवरती दणदणीत विजय मिळवला. बघूया एक छोटीशी हायलाईट. पाकिस्तानने पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि साहिबजादा फरहान, फखर जमान मैदानामध्ये उतरले आणि भारतीय गोलंदाजांची मात्र धुलाई केली. त्यामध्ये शहजादा फरहानने अडतीस बॉलमध्ये सत्तावन्न रनाची महत्त्वपूर्ण पारी खेळला. तीन छक्के, पाच चौके मारून वरुण चक्रवर्तीने मात्र आपल्या फिरकीच्या जाळ्यामध्ये मात्र त्याला ओढला आणि टिळक वर्माकडे कॅच देऊन मात्र त्याची खेळी संपुष्टात आले. दीडशेच्या स्ट्राईक रेटने भारताला मात्र खऱ्या अर्थाने हाणलं त्याने. नंतर फखर जमान अवघ्या पस्तीस बॉलमध्ये शेहेचाळीस रनाची महत्त्वपूर्ण पारी, दोन छक्के, दोन चौके. वरुण चक्रवर्तीने मात्र त्याला कुलदीप यादवकडे कॅच देण्यास भाग पडलं. नंतर शाईम आयुब, मोहम्मद हारिस हे मैदानामध्ये उतरले, पण अकराव्याच बॉल खेळला. चौदाव्या रनावरती असताना कुलदीप यादवने बुमराहकडे कॅच देण्यास भाग पडलं. नंतर मोहम्मद हारिस अगं दुसऱ्याच बॉलवरती मात्र अक्षर पटेलने रिंकू सिंगकडे कॅच देण्यास भाग पडलं. नंतर कप्तान पाकिस्तानच्या मैदानामध्ये उतरले, परंतु कप्तानला कुलदीप यादवनेच मात्र अवघ्या सातव्या बॉलमध्ये आठ रनावरती असताना सॅमसनकडे कॅच देण्यास भाग भाग पडलं. हुसेन तलतला अक्षर पटेलने मात्र सॅमसनकडे कॅच देण्यास भाग पडला. अवघ्या एक रनावरती मात्र पेव्हलियनमध्ये परतला. नंतर मोहम्मद नवाज, शाहीन आफ्रिदी. शाहीन आफ्रिदीला तिसऱ्याच बॉलमध्ये झिरोवरती असताना कुलदीप यादवने एल बी डब्ल्यू केला आणि मोहम्मद नवाजला अवघ्या सहा रनावरती असताना बुमराने मात्र रिंकू सिंगकडे कॅच देण्यास भाग पडलं. नंतर हारिस रौफ आणि अब्रार अहमद. हारिस रौफने काहीसे सहा रन केले, बुमराने बोल्ड केला. नंतर अहमद मात्र not out राहिला. परंतु हारिस रौफला ज्या वेळेस आऊट केलं त्यावेळेस मात्र एक सर्वात महत्त्वपूर्ण रोपच मात्र ज्या पद्धतीने सहा इमान आपल्या भारताचे पाडले असा दाखवत होता, त्याच पद्धतीने मात्र बुमराने देखील कसं क्रॅच केलं इमान असं मात्र हातावर केले. आणि काहीच मात्र आम्ही भारतीय आहोत, आम्ही देखील तुमचं काही ठेवत नाही. ज्या पद्धतीने तुम्ही हातवारे केले त्याच पद्धतीने भारताने देखील मात्र केले. यामध्ये सर्वाधिक विकेट कुलदीप यादव चार, अक्षर पटेल दोन, वरुण चक्रवर्ती दोन आणि बुमराह दोन. पहिल्यांदा मात्र शेहेचाळीस रनापर्यंत एकही विकेट न पडलेला पाकिस्तान नंतर असा ढेपाळला पत्त्याप्रमाणे.
नंतर मात्र एकशे शेहेचाळीस रनापर्यंत पोहोचला, परंतु भारताची पडझड त्यापेक्षा बिकट झाली. भारत फलंदाजीसाठी उतरला असता अभिषेक शर्मा, शुभम गिल मैदानामध्ये उतरले असता फहीम अशरफच्या गोलंदाजीवरती अवघ्या सहाव्याच बॉलमध्ये पाच रनावरती असताना अभिषेक शर्माचा कॅच गेला. एकच चौका मारला होता अभिषेक शर्माने, हरीश रावकडे कॅच गेला आणि मग पाकिस्तानच्या आनंदाला मात्र उधाण आलं. नंतर शुभम गिल देखील बारा रनावरती असताना फहीम अशरफनेच मात्र हरीश रावकडे कॅच गेला आणि इथंच मात्र फसलं. संपूर्ण वीस रनावरती मात्र तीन विकेट गेल्या, कारण सूर्यकुमार यादव कप्तान देखील पहिल्याच बॉलवरती शाहीन आफ्रिदीच्या गोलंदाजीवरती सलमान आगाकडे कॅच गेला. कप्तान साहब तर संपूर्ण आशिया कपमध्ये आडे तेढे मारण्याच्या नादामध्ये अवघे दोन रन दहा रन असे रन केले. नंतर टिळक वर्मा, संजू सॅमसन मैदानामध्ये उतरले. संजू सॅमसनने देखील महत्त्वपूर्ण पारी खेळली, परंतु चोवीस रनावरती असताना अब्रार अहमदच्या गोलंदाजीवरती साहिबजादा फरहानकडे कॅच गेला. काहीशी खेळी मात्र संपुष्टात आली. एक छक्का दोन चौके मारले ते. नंतर शिवम दुबे मैदानामध्ये उतरला आणि त्यांनी टिळक वर्मा आणि दुबेने मिळून पाकिस्तान मात्र झोडपून काढला असं म्हणावं लागेल, कारण शिवम दुबेची महत्त्वपूर्ण पारी बावीस बॉलमध्ये तेहतीस रन, दोन छक्के दोन चौके. फहीम अशरफच्या गोलंदाजीवरती नंतर शाहीन आफ्रिदीकडे कॅच गेला आणि विस्फोटक फलंदाजी मात्र तिथं संपुष्टात आली. नंतर रिंकू सिंग मैदानामध्ये उतरला, परंतु टिळक वर्माने मात्र आशिया चषकावरती आपला टिळक लावला, विजय टिळक लावला असं म्हणावं लागेल. चार छक्के तीन चौके, त्रेपन्न बॉलामध्ये not out एकोणसत्तर रनाची पारी. जोपर्यंत भारत जिंकत नाही तोपर्यंत मात्र मी मैदानामधून हरणार नाही असंच मात्र टिळक वर्माने मात्र कालच्या मॅचमध्ये ठरवून आलता मला वाटते. रिंकू सिंगने मात्र शेवटचा एक चौका मारला आणि खऱ्या अर्थाने विजयावरती कळस चढवला असं म्हणावं लागेल. आणि खऱ्या अर्थाने आशिया चषकावरती भारताने मात्र आपलं नाव कोरलं. ज्या पाकिस्तानला एवढी घमेंड होती त्या पाकिस्तानची मात्र जिरवली. कधी विमानं क्रॅश केले, कधी बॅटची बंदूक केली. बॅटमध्ये देखील त्यांना मात्र बंदूक ए के फोर्टी सेवन दिसायची. भारताने मात्र त्यांची नांगी मात्र चेचली असंच म्हणावं लागेल. आणि खऱ्या अर्थाने आम्हीच मात्र मैदानावरती देखील आणि cricket च्या मैदानावरती देखील दोन्ही ठिकाणी आम्हीच देखील अजिंक्य असू आणि असणारे हे मात्र भारताने दाखवून दिलं.